Good morning guys. तर बघा, सकाळ सकाळ तुम्हाला टेरिस गार्डनवर घेऊन आले मी दाखवायला. फोन नाही घेतला तर तुम्हाला दिसणार नाही. तर हे बघा, आता रात्री मी सगळ्या दूर म्हणजे सगळ्या झाडांना पाणी घातलेलं होतं, पण आता म्हणलं पाणी घालून झालेलं आहे, पण दुसऱ्या दिवशीचं काय, तर दुसऱ्या दिवशीसाठी हे बघा, 12चा पहाडा गाणं म्हणून मला तर ऐकायला मिळायला लागलं आहे गाण्याच्या रूपात. किती छान वाटतं या. 12चा पहाडा चालू आहे, तुम्हाला ऐकू येते का नाही काय माहिती, पण असं जर सगळे धडं जे जे पाठांतर असतंय पुस्तकातलं सगळं जे गोष्टी आहेत त्या आपल्या ऐतिहासिक गोष्टी आहेत ना, त्या पण अशा गाण्याच्या रूपात जर बनवल्या ना तर मुलांना अशा सहज पाठ होत्या. मला आल्या आल्या मी टेरेसवर एकदम ऐकू आलं, 12 1 12, 12 2 24 पहाडा चालू होता, पण गाण्याच्या रूपात चालू होता. इतकं छान वाटलं ना की बघा, म्हणजे सकाळी जी आपली उठल्या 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 सुरुवात जी होती ती विद्या, सकाळ सकाळचं जे पहाटेचं वातावरण असतं ते, आणि सकाळ सकाळचं आपल्या विद्याचं देवता आपली शाळा, जी शाळा असते तिथं आपण घडतो, एक चांगला माणूस बनतो. चांगला माणूस बनायसाठी जी विद्याची मंदिर जे आपल्यासाठी ठेवलेले आहेत आपल्या मोठ्या महान लोकांनी, तर ते सकाळ सकाळचं जर असं ऐकू आलं ना गाण्याच्या रूपात तर इतकं भारी वाटलं. आणि कधी कधी ना प्रार्थना पण ऐकू येत्या त्या, कधी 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 स्वामी समर्थांची गाणी ऐकू येतात. तर सकाळ सकाळचं इतकं भारी वाटतंय ना उठल्या उठल्या जर असं प्रसन्न वातावरण आणि शाळेच्या जे आवारातला जे आवाज असतो प्रार्थनेचा. हे बघा, आज सफेद फुलं किती आल्यात, 1 2 3 4 5 6, 6 फुलं आल्यात. आता अजून मी फुलांची पण ही झाडांची संख्या वाढवणार आहे. ग्रोबॅग आणल्यात तुम्हाला दाखवायला जातं मी आज. बघूया जमलं तर टेरेसवर आणून ना तुम्हाला दाखवते ग्रोबॅग कशा आणल्या त्या आणि किती आणल्या त्या. तर माझं कसं असतं, कबाडमध्ये जुगाड, कबाड से जुगाड म्हणतात ना, तसं आपलं जुन्या जे पिशव्या असतात त्यांना पण मी झाडं लावायचा प्रयत्न करते. हे बघा, पोतं पूर्ण झिजलं आहे, चांगलं होतं पण उन्हानं तर आपण खराब झालेलं आहे. तसं ग्रोबॅग आता हे आमच्या 3-4 वर्ष झाली आणून, पण ग्रोबॅग हाय अशा आहे त्या, 4 वर्ष झाली ह्या ग्रोबॅगला. हे जे आहे ना या असल्या ग्रोबॅग पण अजून आहे अशा आहे त्या. तर ग्रोबॅग एकदम मजबूत असते त्या, आपल्याला एक 5-6 वर्ष तर काय होत नाही, फक्त त्याला व्यवस्थित जपायचं. कुठलीही वस्तू कितीही महाग असू दे, जपली चांगली आणि कितीही स्वस्त असू दे, जपली ना तर ती 4 दिवस जादाच टिकते, पण कमी नाही. फक्त जपणं आपल्या हातात आहे, कसं जपायचं, कसं त्याला त्याचा वापर करायचा, जास्त सारखं रगडायचं नाही. उचलून ग्रोबॅग ठेवायचे एका साईडला. आपल्याला जर जागा बदलायची असली ना तर ह्या जागेवरनं त्या जागेवर उचलून न्यायचं आणि ठेवायचं. जर सकाळ सकाळ आपल्याला होत नसलं तर मुलं असतात, घरातली माणसं असतात, त्यांना ठेवायला हातभार लावायला लावायचा, पण उचलून ठेवायचं. मग ती ग्रोबॅगला आणि जरा 2-3 वर्ष आणि पुढं जाणार आणि आपल्याला जास्त पैसा खर्चायला लागत नाही आणि वजन पण होत नाही. आणि जसं पाहिजे तसं आपल्याला हातात धरा येतं आहे, लागत नाही कुठं खोंबारा लागत नाही, एकदम पोत्यासारखं. जसं आपली पोती असतात ना, आपण पोती कशी सामान भरतो आणि कुठं पाहिजे तिथं आपल्याला नेता येते, उचला येते, तसं ग्रोबॅगचं काम आहे आणि छान काम आहे, एकदम मस्त आहे. तिथं बघा आता ड्रॅगन फ्रूटचं किती मस्त आलं आहे बघा, पालवी चांगली फुटल्या नवी, आलं तर तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. हे बघा आमचं किचन वेस्ट, हे किचन वेस्ट वाळू घातलं आहे. हे बघा जरा वाळलं की ग्रोबॅगमध्ये भरायचं. हे बघा ड्रॅगन फ्रूटचं किती छान पालवी फुटल्या, हे बघा किती मस्त फुटले. मध्ये जरा काय झालं होतं, ही शेंड खराब झाली ना, तर ही शेंड मी कट केले. कट केल्यामुळे ही चारी बाजून इकडं इकडं फुटून छान आले आता. तर खराब झालं की असं जरा असं कट मारला का नाही, झाडाची शेंड फुटून येतात आणि झाड पण चांगलं दिसतं दिसायला. आणि तुम्हाला दाखवते आता पाईप लावलेली आहे. तर म्हणजे विद्येच्या मंदिरातला जे आपल्याला आवाज येतो ना, एकदम प्रसन्न करून जातो. मला तर प्रसन्न वाटतं. मला छान छान गाणी ऐकायला आवडतात, मला छान छान गाणी म्हणायला पण आवडतात. आणि म्हणजे गाणे हे असे आपल्या जीवनात एक काय म्हणतात त्याला, स्वर्गात जाऊन आल्यावाने होते. जर गाणे आपण ऐकले ना, देवाची गाणी असू द्या, आपले हिंदी मराठी ज्या सगळ्या भाषातले गाणे आहेत, आपले जे काय कुठली भाषेचे गाणे आपल्याला ऐकायचे, त्या गाण्यातनं आपल्याला समाधान आणि टेन्शन फ्री राहता येते. फक्त आपल्याला आलं पाहिजे कसं जगायचं, आलं पाहिजे आपल्याला कसं जगायचं, आपल्याला वेळेचं महत्त्व कळलं पाहिजे, वेळेचं भान राहिलं पाहिजे. आपण जर फोन हातात घेतला तरी वेळेचं भान राहिलं पाहिजे. आपण जर कुठं टाईमपास करत असलो तर तिथं पण आपल्याला वेळेचं भान राहिलं पाहिजे. तर वेळेचं भान राहायसाठी जबाबदाऱ्या पाहिजे त्या, आणि जबाबदारीसाठी कोण तुम्हाला जबरदस्ती सांगणार नाही, या जबरदस्ती करणार नाही आहे की हां तुम्हाला ही करायचं आहे, तुम्हाला ती करायचं आहे. तुम्ही बघून शिकलं पाहिजे, तुम्ही बघून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. त्या होत आलं आहे पाणी होईल म्हणून म्हणलं बोलत बोलत तुमच्या संग हे बघा, हे असं खताचं पाणी जे असते ना, हे बघा, हे शेणखताचं पाणी. शेणखत असं वाळलं टाकलं ना तर कडक कडक होतं आहे मातीत. मग जरा पाणी टाकलं ना भुसभुशीत राहते आणि आपले जे गांडूळ असतात ना ते गांडूळ चांगलं राहतात आत. त्यांना बाकीचं काय मी रासायनिक खत बीत काय वापरत नाही मी. तर गांडूळ आपलं वाचवायचं असलं तर आपल्याला किचन वेस्ट हे सगळं चिजा जे घरातले आहे त्याच वापरायच्या. बाकीचं कुठलं औषध ही फवारणी करायचं नाही झाडावर. मी टेरेस गार्डनवर तर अशीच करते. शेतात कसं होतं आहे अजून मला त्याचा अनुभव जास्त नाही आहे, तेव्हा गव्हाला आत्ता युरिया हे ते थोडं थोडं घातलं आहे. पण जसा मला जसा अनुभव येईल ना तसं मी जरा प्रयत्न करायचं म्हणजे प्रयत्न करणार आहे. तर बघूया कसं कसं होतं आहे, नक्की तुम्हाला बघायला मिळेल. नाही झालं तरी पण मी सांगणारच. कसं असतं आहे, कुठली गोष्ट जे जे आपण करतोय तेच सांगायची, उगाच फालतूक काय का सांगायचं नाही आणि फालतूक बोलायचं नाही. कसं आहे, आपल्या संग दुसऱ्या माणसाला पण चार गोष्टीचा जर अनुभव आला आणि चार गोष्टी कळल्या चांगल्या तर ती त्यांच्या जीवनात पण म्हणजे करत्याल ना, मुलं बाळं असू द्या कोण असू द्या. तर मोठ्यांना तर काय सांगायला लागत नाही, मोठ्यांना सगळं माहीत असतं. थांबा जरा बंद करते पाणी. तर कसं आहे, आपलं जे वय असते वयाच्या हिसाबानं आपल्याला ना लवकर अनुभव आला तर लवकर आपण म्हणजे आपलं जीवन व्यवस्थित करू शकतो. जर आपल्याला आपण वेळेचं भान नाही ठेवलं आणि वेळ अशी वाया घालवली तर आपल्याला काही उपयोग नाही आहे. हे बघा, हे बघा, झाड वाळून गेलं. हे बघा, एक आलं आहे चांगलं आणि एक वाळून गेलं. हे असं जीवाला लागतंय बघा. एवढा दिवस जपलं होतं मी हे झाड, म्हणलं चांगलं आलं तर लावायचं. मोठं झाड वाळून गेलं. आणि कढीपत्त्याला पाणी कमी लागते म्हणून हे बघा माती भुरभुरीत झालेली आहे. तसं तर थोडं थोडं शेणखत ही तेवढं घालते. हे बघा, डाळिंबाचं रोप कसं आले. तर आता हे पण शेतात नेऊन लावायचं. झाड वाळलं की जीवाला लागते माझ्या. कुठलं पण झाड असू द्या, फुलाचं असू द्या नाही कुठलं असू द्या, वाळलं ना लय जीवाला लागतं. असं वाटतं एक एक झाडाला किती मेहनत घ्यायची असते.
म्हणजे मेहनत घेतो आपण आणि ते झाड चांगलं फुलायला लागलं तर बघू बघू वाटतं. हे बघा, छोटे छोटे टमाटर कसे लागलेत, किती म्हणजे बघू बघू वाटतं चांगलं फुलायला लागलं की झाड. आता हे बघा, हे बघा, कळी आल्या तर मला असं वाटायला लागले कधी त्या कळीला उमलल्याला बघेल. तर असं आपण जर झाडात नाही राहिलं ना तर आपल्याला टेन्शन पण येत नाही आणि आपण निसर्गाची आपल्याला आवड निर्माण होते निसर्गात राहायची. कसं असतं, अनुभव घ्यायचा म्हटलं तर छोट्या छोट्या गोष्टीतनंच आपण घेऊन घ्यायला लागणार आहे आपल्याला. छोट्या छोट्या गोष्टीतनं जर अनुभव घेतला ना तर आपल्या आपल्या जीवनातलं वेळ वाचत्या आणि वेळ वाचूनच्या वाचून आपल्याला कोणाला विचारायला लागणार नाही कुठली गोष्ट कशी करायची, कुठली गोष्ट काय करायचं, कसं कसं राहायचं, कसं जगायचं, ही आपल्याला कुणाला विचारायला लागणार नाही. जर आपण आपल्या जीवनातच आपण जर विचारपूर्वक नाही कामं केली ना तर काही उपयोग नाही आहे. कसं असतं, जग असतं टाईमपासला. आपल्याला अनुभव घ्यायचा असला तर आपल्या घरातनंच आपल्याला शिकायला पाहिजे आणि आपण घरातनंच शिकायचं, बाहेर जायला लागत नाही शिकायला. आणि त्याला शिकायसाठी काही वयाची अट नाही, वय कुठलं पण असू द्या. ती जर वेळ आपली आपल्या हातात घ्यायची असली ना तर आपण शिकलंच पाहिजे आणि शिकून ते केलंच पाहिजे. नाही केलं तर आपलंच नुकसान आहे. ही कळणाऱ्याच्या गोष्टी आहे त्या. कसं असतं, ज्याला कळतं त्याला सांगायला लागत नाही, ज्याला नाही कळत ना त्याला कितीही सांगू द्या, त्याला म्हणजे त्याला घ्यायचंच नसतं चांगली गोष्ट ना, त्याला वेळेचं महत्त्व माहीत असतं. त्यामुळे त्याला सांगून पण उपयोग नाही, सांगणाऱ्यानं वेळ पण वाया घालवायचं, म्हणजे सांगणाऱ्याने पण वेळ वाया घालवावू नये असं म्हणून लोकं काय करतात, सांगत बसत नाहीत कुणाला. काय करतात, कोणालाच सांगत बसत नाही, स्वतःच्या मुलाबाळांना बी सांगत नाहीत. जाऊ द्या, ऐकत नाही तर राहू द्या, त्याचं ते पायावर दगड मारून घेईल असं म्हणतोय ना माणूस. पण ते कसं होतंय, एक आईवडील म्हणलं ना तर ती हिंमत हारत नाहीत. आईवडील काय म्हणतात, आज नाही उद्या नाही परवा नाही, एक ना एक दिवशी तर ऐकेल, एक ना एक दिवशी तर ऐकून चांगलं काम करील, या त्याला वेळेचं महत्त्व माहीत म्हणजे कळेल, या तिला वेळेचं महत्त्व तर कळेल. पण ते कसं असतं, घेणाऱ्यानं लवकर घेतलं ना तर आईवडिलांचं काही जात नाही, जातं ते तुमचंच नुकसान होत असतं, मुलाबाळांचं. मुला असू द्या मुली असू द्या, तुमचं नुकसान होत असतं, आईवडिलांचं काही जात नसतं. आईवडिलांचा अनुभवाचे बोल असतात ते आईवडील सांगत असतात आणि आईवडील रोज ओरडतात. ते जर तुम्हाला चुकीचं गोष्ट वाटत असली ना तर तुम्ही लई मोठी चूक करताय. म्हणून तुम्हाला कसं वाटतं की घरात किटकिट म्हणायचं, काय आगण्य काय म्हणतात ते मराठीत मला काही शब्द येत नाही, तर असं म्हणजे मूर्ख म्हणायचं का येडं म्हणायचं का काय म्हणायचं, ते शब्दच नाही ते माझ्याजवळ तर आता.
तर असंही माणसाला म्हणजे मुला मुलींना कळलं पाहिजे आत्ताच्या. हे सांगतं माणूस ते ऐकावं, घरातल्या माणसाचं ऐकावं, वेळ वाया नाही घालवून आपल्या वेळेचं महत्त्व जाणलं पाहिजे. असे काही नाही की सगळीच मुलं तशी असतात, सगळ्याच मुली तशा असतात, पण असतात. आईवडिलांना लई रक्त आटवायला लागतं. जिथं रक्त आटवून आटवून ना त्यांच्या भविष्य घडवायसाठी, त्यांच्या भविष्याची चिंता, त्यानंच अर्ध माणूस खचून जातं. आई असू द्या, वडील असू द्या, खचून जातं. का की त्याला सारखं दिवस रात्र असं वाटत असतं की सगळ्यांची मुलं कशी व्यवस्थित शाळेच्या टायमात शाळा, कॉलेजच्या टायमात कॉलेज, घरात यायचं असलं की पटकन घरात येऊन दुसऱ्या कामाला लागतात, दुसरं काम असेल ती करून तिसऱ्या कामाच्या आणि प्रयत्नात असतात आणि तिसरं काम करून चौथ्या कामाच्या प्रयत्नात असतात. म्हणजे असं काम शिकायला त्यांना आवडत असतं, एवढे उत्साहित असतात काम शिकायसाठी. पण एक एक कशा असतात, त्यांना शिकवून घडवून पण काही उपयोग होत नाही. ते त्यांच्या वेळ त्यांना कळतच नसते की कसा वेळ आपण आपल्या हातात आणावं आणि सांगते ते माणूस त्याचं कसं किंमत केली पाहिजे, त्या माणसाची शब्दाची किंमत केली पाहिजे, त्याचा मान राखला पाहिजे. हे कळत का नाही मला हेच कळत नाही आजकालच्या मुला मुलींना. पहिलं तसं नव्हतं. पहिलं कसं होतं, पहिलं काय होतं तुम्हाला सांगते. आपण आईवडिलांना भीत होतो आणि आपल्याला आईवडिलांची भीती होती, त्यामुळे आपण काय करायचो, आपण ऐकायचो. हे गवत कसं आलं आहे, हे असं गवत काढायला लागतं मधनं. आपण ऐकायचो आणि आपल्याला लहानपणीच जिकडं तिकडं सगळ्या गोष्टी शिकलेला असतो ऐकून बघून आईवडिलांच्या, आणि ते करत होतो आपण, करत होतो. त्यामुळं ना भीतीपोटी का होईना करून आपण त्यांच्या भीतीपोटी आपण शिकत होतो चांगल्या चांगल्या गोष्टी आणि आपल्याला एवढा हे होत नव्हता. पण आत्ताच्या मुलांना काय झाले, फोनमुळं ना एवढी वाया गेल्यात, त्यांना काहीच कळत नाही, काही म्हणजे काहीच कळत नाही. फोन झाला ना, घरचं जेवण, घरचा निवारा आणि फोन, ह्याच्याशिवाय त्यांना दुसरं काही सुचत नाही आणि ऐकत नाहीत. अशी धांडपणा करतात. ते मला असं असं वाटतं. मला माझ्या पोरांनी केलेलं पण आवडत नाही. माझ्या पोरांनी बी जर करायला लागलं ना, माझं दिमाग एवढं खराब होऊन जातं, डोकं फिरून जातं. असं वाटतं की कामात का गुंतत नाहीत, काम का करत नाहीत. कामात राहिलं पाहिजे माणसानं, हमेशा कामात राहिलं पाहिजे. कामात राहिलं काय होतं आहे, कामानं आपल्याला चांगले चांगले आपल्याला आपली बुद्धी तेज होती आणि बुद्धी तेज झाल्यामुळं आपण पाहिजे तशी चांगली चांगली कामं आपण करू शकतो. कामाला हरून चालत नसतं.
कामाला हरून चालत नसतं. काम हे आहे ना, आपला गुरु मानलं पाहिजे, कामाला गुरु मानलं पाहिजे. आणि आईवडिलांचं शब्दाचा मान ठेवून आपण त्या गोष्टी केल्या पाहिजे. अरे राहू दे आई वडिलांचं, पण बाहेरच्यांचं तर बघून शिकलं पाहिजे. आपल्याला जर आईवडिलांचं लई वाईट वाटतंय ना शब्द, तर बाहेरच्यांचं बघून शिका ना. बाहेरच्यांचं पण तुम्हाला बघायचं नाही. बाहेरच्यांचं फक्त काय बघायचं आहे, तर ती कशी फिरत्यात, ती कशी चैनी करत्यात, ती कशी पैसा खर्चत्यात, ती कशी आयटीत राहत्यात, ती कशा पार्ट्या करत्यात आणि ती कुठं कुठं फिरायला जात्यात, ही तुम्ही ज्या लवकर घेता. माझ्या घरातली मुलं असू द्या नाहीतर बाहेरचे असू द्या, ही तुम्ही लवकर घेता. पण जे माणूस अडचणीतनं इथवर आलेला आहे त्या माणसाला तुम्हाला ऐकू वाटत नाही. ते म्हणतात बोर झालो आहे आम्ही, बोर झालो आहे, ऐकू ऐकून बोर झालो आहे, आम्हाला नाही ऐकायचं आता, आम्हाला बास कर आता, सारखं सारखं किती सांगणार आहे, बास कर. मग तुम्ही ती टाईम आणू नका ना, ती वेळ आणू नका, सारखं सांगायची वेळ आणू नका. ती वेळ आणली तर माणसाला असं वाटतंय ना की आपण दुसऱ्याला सांगायचं, मग आपल्याला काय हेच नाही, म्हणजे सगळं व्यर्थ आहे. म्हणजे दुसऱ्याला काय सांगायचं मग, जेव्हा आपल्या घरातलं आपल्याला बघायचं होत नाही, आपण दुसऱ्याला काय सांगणार आहे आणि दुसरी किती घेणार आहेत आपलं, म्हणणारच ना आधी आपल्या घरातलं बघा मग दुसऱ्याला ज्ञान द्या, म्हणणार का नाही. मग असं वाटत असतं मला की माझ्या जर घरात काय होत असलं ना तर तुमच्या पण घरात असं काही झालं नाही पाहिजे, काय अडचणी आल्या नाही पाहिजे. तुमच्या मुलाबाळांनी शिकलं पाहिजे, ऐकलं पाहिजे आईवडिलांचं आणि केलं पाहिजे. आज तुम्ही घराचा आसरा आहे म्हणून तुम्ही घरात सुखसुविधा सगळ्या मिळत्या त्या तुम्हाला. घर आहे म्हणून सगळं तुम्ही निवांत झोपू शकता. घर आहे म्हणून तुम्हाला बाकीचं टेन्शन नाही आहे. जागा घ्यायची आहे का घर बांधायचं आहे का काय करायचं आहे ही टेन्शन नाही आहे. पण तुम्ही तुमच्या जिंदगीत तुम्ही तुमच्या मुलाबाळांना काय देणार आहे, काय शिकवणार आहे तुम्ही?